पुणे महानगरपालिकेने गणेशोत्सव अधिक पर्यावरणपूरक करण्यासाठी पीओपी मूर्तीच्या विक्रीवर महत्त्वाचे नियम लागू केलेत. या नियमानुसार विक्रेत्यांना पीओपी मूर्तीची नोंद ठेवणं आणि मूर्तीवर लाल गोलाकार चिन्ह करणं बंधनकारक आहे. त्यामुळे नैसर्गिक जलस्रोतांमध्ये होणारे विसर्जन टाळता येणार आहे. मावळ आणि मुळशी परिसरात गेल्या 24 तासांपासून सुरू असलेल्या संततधार पावसामुळे पवना धरण पूर्ण क्षमतेनं भरलंय. यामुळे पिंपरी चिंचवड शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न वर्षभरासाठी मिटलाय. तर धरणात पाण्याची पातळी वाढल्याने प्रशासनानं धरणातून नदीमध्ये विसर्ग वाढवल्यामुळे पवना नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. मेट्रो सिटीचा गाजावाजा करणाऱ्या पुणे शहरात पीएमपीच्या प्रवाशांना भर पावसात बसची वाट पाहावी लागत असल्याचं चित्र दिसतंय. शहरात एकूण 4992 बस थांबे असून त्यापैकी तब्बल 3902 थांब्यांवर प्रवाशांना बसण्यासाठी शेडची सोय नाहीये. यामुळे विद्यार्थी, महिला आणि ज्येष्ठ नागरिकांना मोठा त्रास सहन करावा लागतोय. आई वडिलांच्या घटस्फोटामुळे तणावाखाली असलेल्या 10वीच्या टॉपर विद्यार्थिनीने घर सोडण्याचा निर्णय घेत मला जगायचं नाही असा फोन दामिनी पथकाला केला होता. घटनेचं गांभीर्य लक्षात घेत दामिनी मार्शल सोनाली हिंगे यांनी तातडीने तिची भेट घेऊन समुपदेशन केलंय. तुमची मुलगीच तुमचं भवितव्य आहे असं समजावून सांगत त्यांनी आई वडील आणि मुलीचं मन परिवर्तन केलंय. तर अखेर मुलीच्या कठोर पावलामुळे आई वडिलांनी घटस्फोटाचा अर्ज मागे घेत एकत्र राहण्याचा निर्णय घेतलाय. निगडी येथे BSNL चेंबरमध्ये गुदमरून 3 कामगारांचा झालेल्या मृत्यूची राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोगानं गंभीर दखल घेतली आहे. या प्रकरणाचा सविस्तर अहवाल 3 दिवसात सादर करण्याचे आदेश जिल्हा प्रशासनानं BSNL आणि पोलिसांना देण्यात आलेत. तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी ही दुर्दैवी घटना घडली होती. मोठ्या पावसाच्या पार्श्वभूमीवर पूरपरिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी उजनी धरणाच्या 6 दरवाजांमधून भीमा नदी पात्रात आज दुपारी 12 वाजल्यापासून 6600 क्युसेक इतक्या दाबानं पाण्याचा विसर्ग केला जातोय. पुणे स्टेशन जवळील मालधक्का चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवनाच्या विस्तारीकरणाचा मार्ग मोकळा झालाय. नियोजित जागा खासगी विकासाला देण्याच्या विरोधात आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्त्यांनी पुण्यात ठिय्या आंदोलन केलं होतं. या आंदोलनाला आता यश मिळालंय. पुणे शहर आणि परिसरात पावसाचं प्रमाण वाढल्यामुळे धरणामध्ये जलसाठ्यात लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळे सतर्कतेच्या दृष्टिकोनातून धरण प्रशासनाकडून मोठ्या प्रमाणात पाणी विसर्ग करण्यात आलाय. यामुळे नदीकाठच्या नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय.
गेल्या 2 दिवसांपासून पुण्यात जोरदार पाऊस सुरू असताना पुणे महापालिकेचे रस्त्याचे डांबरीकरण आणि खड्डे बुजवण्याचं काम सुरू आहे. मात्र आता पावसात केले जाणार हे काम निकृष्ट दर्जाचं ठरणार असल्याचं सांगत नागरिकांनी त्याला विरोध केलाय. एसटी महामंडळानं आपली आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी एक महत्त्वपूर्ण पाऊल उचललं असून आता एसटी डेपोमध्ये सर्व वाहनांसाठी खुले पेट्रोल आणि डिझेल पंप सुरू केले जाणार आहेत.